नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यातील 21 ते 65 वयोगटातील विधवा, निराधार, घटस्फोटित, विवाहित, अविवाहित महिलांसाठी राबवली जाणारी एक महत्त्वाची अशी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana. याच योजनेच्या अंतर्गत राज्यातील विविध जिल्ह्यातून लाखो अर्ज दाखल झालेले आहेत आणि आता अर्ज केलेल्या महिलांना आपला अर्ज पात्र आहे का की अपात्र आहे याची उत्सुकता लागून राहिलेली आहे. मित्रांनो, याच्यासाठीच राज्य शासनाच्या माध्यमातून वेळोवेळी gr काढून याच्या संदर्भातील नवीन नियम कसे बदलले जात आहेत तर ते खूप महत्त्वाचे या ठिकाणी ठरत आहे. नवीन मार्गदर्शक सूचना आणल्या जात आहेत. याच्याच अंतर्गत आपण पाहिलं होतं की 25 जुलै 2024 रोजी सुद्धा याच्या संदर्भातील एक नवीन gr निर्गमित करून विधानसभा क्षेत्रनिहाय यात जे काही अर्ज आहेत तर ते पडताळणी करून त्याच्या याद्या तयार कराव्यात, या याद्या पब्लिश कराव्यात अशा प्रकारचे निर्देश देण्यात आलेले होते. आणि याच अनुषंगाने आता प्रत्येक विधानसभा क्षेत्रनिहाय लाभार्थी जे काही पात्र किंवा अपात्र याद्या प्रसिद्ध केल्या जातील, ज्या लाभार्थ्यांची त्रुटी असेल त्यांना त्रुटीत काढण्यासाठी सांगितलं जाईल आणि प्रत्येक शनिवारी ग्रामस्तरीय समितीच्या माध्यमातून या याद्यांचं वाचन देखील केलं जाणार आहे. याच्याच अंतर्गत आपण जर ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला असेल तर आपण या आपल्या अर्जाची स्थिती ऑनलाईन पद्धतीने नारी शक्ती दूतचे जे काही ॲप्लिकेशन आहे तर त्या ॲपवरती आपण पाहू शकता. आता बरेच जण मग ते ॲप्लिकेशनमध्ये अर्ज केलेले आहेत, परंतु मला अर्जाच्या ठिकाणी पेंडिंग टू सबमिटेड दाखवत आहे असं सांगत असतात, माझ्या अर्जाची स्थिती दाखवत नाही किंवा मित्रांनो किंवा या ठिकाणी काहीतरी एरर आहे असं आपल्याला वाटतं, बट या ॲप्लिकेशनमध्ये या योजनेमध्ये वेळोवेळी बदल केले जात आहेत, हे ॲप्लिकेशन वेळोवेळी अपडेट केलं जाते. त्याच्यामुळे सर्वप्रथम तुम्हाला जर याच्यामध्ये अशा प्रकारे दाखवत नसेल तर आपलं ॲप्लिकेशन अपडेट करायचं आहे. अपडेट करायची सर्वात सोपी पद्धत आहे, अगोदर ॲप्लिकेशनला सर्रासपणे डिलीट करून टाका, अनइन्स्टॉल करून टाका आणि ॲप्लिकेशन नव्याने प्ले स्टोअरवरून इन्स्टॉल करा किंवा प्ले स्टोअरवरती जाऊन नारी शक्ती दूत ॲप्लिकेशन सर्च करून या ॲप्लिकेशनला अपडेटची ऑप्शन आलेली असेल तर त्यावरती अपडेट करा. अपडेट केल्यानंतर तुम्हाला लॉग इन करावं लागणार नाही, हे डिफॉल्ट लॉग इन त्या ठिकाणी होऊन जाईल. जर तुम्ही नवीन ॲप्लिकेशन घेतलं असेल किंवा अनइन्स्टॉल करून आणि नव्याने डाउनलोड करून इन्स्टॉल केलं असेल तर तुम्हाला मोबाईल नंबर टाकून OTP टाकून मात्र त्या ठिकाणी लॉग इन करावं लागेल. लॉग इन केल्यानंतर आपला मी केलेल्या अर्जाच्या ठिकाणी आपला अर्ज पाहिला तर त्या अर्जाच्या ठिकाणी आता अर्जाची स्थिती आपल्याला दाखवली जाते. याच्यामध्ये पेंडिंग टू सबमिटेड आहे, पात्र आहे किंवा अपात्र आहे या अशा वेळी बाबी यामध्ये दाखवल्या जाणार आहेत आणि याच्या अंतर्गत आपला अर्ज ज्या स्थितीमध्ये असेल ती स्थिती या ठिकाणी आपण पाहू शकता. अद्याप जरी यामध्ये मंजुरी किंवा नामंजुरी करण्यात आलेली नाही, परंतु याच्या प्रक्रिया आता चालू झालेल्या आहेत. सगळे अर्ज या ठिकाणी आता सबमिट झालेले आहेत आणि सबमिटेड करून आता याची पुढची प्रक्रिया अप्रुव्हल किंवा रिजेक्शन किंवा ॲक्सेप्टेड असं तरी होणार आहे.
आणि याच्या अंतर्गत ज्या ज्या प्रक्रिया आहेत त्या आपण वेळोवेळी या ठिकाणी पाहू शकता. जर याच्या अंतर्गत रिजेक्ट केलं किंवा परत पाठवण्यात आला असेल तर मात्र त्याच्या अंतर्गत दिलेली जी काही त्रुटी असणार आहे तर या ठिकाणी ती आपल्याला पूर्ण करावी लागणार आहे. आता याच्या व्यतिरिक्त बरेच जण म्हणताय की मी अर्ज केलेला आहे, अंगणवाडी सेविकेच्या माध्यमातून पुन्हा ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागितला जातोय का किंवा त्यांना द्यावं लागणार आहे तर का, तर अर्ज दुबार भरू नका. जर तुम्ही अगोदरच ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरलेला असेल तर त्या अर्जाची प्रिंट काढा किंवा त्या अर्जाचा नंबर आपल्या अंगणवाडी सेविकेला द्या आणि त्याच्या अंतर्गत दिलेली जी काही कागदपत्रे आहेत तर ती कागदपत्रे त्यांच्याकडे देण्याचा प्रयत्न करा. ऑफलाईन पद्धतीने अर्ज भरून पुन्हा ऑनलाईन पद्धतीने अर्ज किंवा ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरलेला असेल तर ऑफलाईन पद्धतीने अर्ज परत करू नका. आणि जर तुम्ही केंद्र शासनाच्या किंवा राज्य शासनाच्या निराधार योजनेचे लाभार्थी असाल, PM किसान असेल किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी असेल, या योजनेचे लाभार्थी असाल तर तो ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरू नका. याचे अर्ज ऑनलाईन पद्धतीनेच देण्याचा ऑफलाईन पद्धतीनेच देण्याचा प्रयत्न करा, कारण यामध्ये तुमची KYC होणार नाहीये. आता ज्या लाभार्थी नवीन याच्यामध्ये अंतर्गत किंवा या योजनेमध्ये अंतर्गत आहेत या लाभार्थ्यांची मात्र याच्या अंतर्गत KYC वगैरे केली जाते आणि त्यांचं व्हेरिफिकेशन केलं जातं. आणि याच पात्र झालेल्या लाभार्थ्यांना 19 ऑगस्ट 2024 रोजी दोन्ही हप्त्यांचं एकत्रितपणे म्हणजे 3000 रुपयांचं वितरण देखील केलं जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही एक महत्त्वाची अशी माहिती होती जी आपणास नक्की उपयोगी पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसहित नवीन अपडेटसहित, तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित, तोपर्यंत धन्यवाद.